आहोत.
कसं आहे सर, आपण दिवसात कमीत कमी 3 वेळे अन्न ग्रहण करतो.
नक्की, 100%.
पण झाडांना कमीत कमी वर्षात एकदा तरी देऊया आपण.
नक्की, 100% सर, बरोबर आहे.
एकदा तरी देऊया आणि भरपूर उत्पन्न त्याच्यातून ते द्यायलाच बसलेले आहेत सर.
प्रश्न बरोबर.
ते आपल्याला देणारच. आपण थोडीशी मशागत केली तर ते भरभरून आपल्याला देतात.
प्रथम सर्वांचं Sahil Krushi Seva या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. सगळ्यांना जय जवान जय किसान. अर्थातच त्याच्यानंतर आज सुद्धा एक आपण महत्त्वाच्या विषयाबद्दल चर्चा करणार आहोत आणि ती सगळ्यात अतिशय महत्त्वाची असणार आहे, कारण का ह्या पृथ्वी तलावर जे जे सजीव आहेत, ज्यांनी ज्यांनी जन्म घेतलेला आहे किंवा जे जे सजीव आहेत त्या सगळ्यांना अन्नाची गरज आहे. अन्न हे सगळ्यांनाच पाहिजे. आपण जसं म्हणतो की पोषण आहार हा सगळ्यांसाठीच महत्त्वाचा असतो. म्हणजे अगदी आपण लहानपणापासून एखाद्या बाळाला जे फिडिंग केलं जातं ते अगदी पूर्ण तो म्हणजे वृद्धावस्थेत जाईपर्यंत त्याला अन्नाची गरज असते. म्हणजे ह्या पृथ्वी तलावर ज्यांनी ज्यांनी जन्म घेतलेला आहे त्या सगळ्यांना अन्नाची गरज लागते. आज आपण इथे जी चर्चा करणार आहोत ती खतं किंवा फर्टिलायझर, ज्याला आपण खात असं सुद्धा म्हणतो, ह्या खतांविषयी आपण इथे चर्चा करणार आहोत. कारण काय, आज आपला जो विषय आहे तो झाडांबद्दलच आहे. अर्थात ही सगळी झाडं किंवा ह्या ज्या सगळ्या वनस्पती आहेत, आपण त्याच्यापासून जे प्रॉडक्ट किंवा उत्पन्न घेतो ते उत्पन्न येण्यासाठी त्यांना सुद्धा काही पुरवावं लागतं, त्यांच्या काही रिक्वायरमेंट्स असतात, ते आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवावे लागतात. पण याच्यात सुद्धा आता काय झालंय की बऱ्याचदा बऱ्याच प्रकारची खतं आलेली आहेत. कोणतं खत घालायचं, घालायचं की नाही घालायचं याच्याबद्दल बऱ्याचशा चर्चा होत असतात आणि त्याच्यातून कन्फ्युजन किंवा गोंधळ निर्माण होतो. आणि मग शेतकरी किंवा बागायतदार हे सगळं न करता फक्त निसर्गावर अवलंबून राहण्याचा प्रयत्न करतो की बाबा हे केलं तर कदाचित त्याच्यापासून धोका होऊ शकतो, त्याला सोल्युशन्स व्यवस्थित मिळत नाहीत. म्हणजे त्याचं प्रमाण किती असावं काय, ह्या सगळ्या गोष्टींवर आज आपण इथे चर्चा करणार आहोत. कारण काय, खत म्हणजे सप्लिमेंट ज्याला आपण म्हणू शकतो की जसं आपल्याला जशी अन्नाची गरज आहे तसेच अन्न घटक हे झाडांना सुद्धा लागतात. तर ते झाडांना कसे पुरवता येतील, त्याच्यामध्ये आपल्याला योग्य खताची निवड कशी करता येईल. तर आज Sahil Krushi Seva केंद्रामध्ये आज आपण अर्थातच आहोत. आपल्याबरोबर श्री इफ्तिकार चरफरे सुद्धा आहेत. गेले 26-27 वर्षाचा अनुभव ते आज आपल्याजवळ शेअर करणार आहेत की नक्की खत म्हणजे काय, खत घालावं की नाही घालावं याच्याबद्दलचा संभ्रम जो आज सगळ्यांमध्ये आहे, बागायतदारांमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये आहे, तर त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मी सरांना पहिला प्रश्न असा विचारेन की खरोखरच खत घालणे गरजेचं आहे का, आणि जर ते घालायचं असेल तर ते कोणत्या प्रकारे घातलं पाहिजे, कोणतं खत घातलं पाहिजे, त्याची गरज त्या वनस्पतीला किंवा त्या झाडाला किती आहे, याच्याबद्दल जर आम्हाला माहिती सांगितलात तर खूप बरं होईल.
जय जवान जय किसान. धन्यवाद देतो मी आपला केलकर सरांना मी, की ज्यांनी प्रश्न खरोखर खूप सुंदर उपस्थित केलेला आहे की झाडांना किंवा शेतीला खतं घालावी का नाही घालावी.
नमस्कार नमस्कार.
खतं ही घालायलाच पाहिजे. खतं नाही घातली तर उत्पादनामध्ये घट होतो आपली आणि आपण जी काय मेहनत केलेली असतो ती वाया जातो. आता खतं कुठली घालावी आणि कशी घालावी हे महत्वाचा मुद्दा आहे.
हा महत्वाचा मुद्दा असतो. प्रश्न.
आता क्रॉप वेगवेगळे पिकं असतात, वेगवेगळा क्रॉप असतो, त्या पद्धतीने खतांचा मात्रा बदलत असतो. पण कुठल्याही वनस्पतीला, कुठल्याही शेतीला आणि कुठल्याही बागायतीला महत्वाचं म्हणजे 16 अन्न घटकांची गरज असतो.
ते प्रत्येक झाडाला.
प्रत्येक झाडाला 16 अन्न घटकांची गरज असते. त्यातलं मध्ये महत्वाचा जो घटक आहे तो आहे NPK.
NPK.
NPK म्हणजे आपण आता हे टेक्निकली थोडंसं बोलतोय NPK, शेतकऱ्यांना सुद्धा ह्या विषयी माहिती आहे की महत्वाचं माहिती आहे त्यांना NPK.
नक्कीच माहिती असेल. बरोबर.
पण NPK काय हे कदाचित काही लोकांना माहित नसतो. N काय आणि P काय आणि K काय. N म्हणजे नत्र, नत्र म्हणजे आपल्याला युरियातून मिळतो हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर P म्हणजे फॉस्फरस, त्याचप्रमाणे K म्हणजे पोटॅश, पोटॅशियम त्याला म्हणलं जातो.
किंवा पोटॅशियम त्याला म्हटलं तर. बरोबर.
असे तीन महत्वाचे हे घटक आहेत. त्याच्या खालोखाल जे सेकंडरीमध्ये आपण जातो, जसे 16 अन्न घटक मी म्हणलं सर, ह्यातले तीन महत्वाचे तीन घटक झाले.
त्यातले हे तीन झाले आता आपण.
त्याच्यानंतर तीन जे घटक आहेत ते सेकंडरीमध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ह्या स्वरूपात आपल्याला वापरावे. पण ह्यांचा वापर खूप कमी असतो, म्हणजे जेवढा NPKचा वापर असतो तेवढा नसतो, पण सेकंडरी रिक्वायरमेंट नक्कीच असतो.
बरोबर. पण त्याची गरज मात्र असतेच. बरोबर. नक्कीच असते. बरोबर.
त्याचप्रमाणे मायक्रोन्यूट्रन्सचे 6 अन्न घटक जे आहेत ते सुद्धा तेवढेच महत्वाचे असतात. त्याचप्रमाणे इतर जे गोष्टी आहेत ते सुद्धा पुरवावे लागतात, कारण ही सगळी जर खतं आपण दिल्यानंतर त्याचा योग्य वापर झाला पाहिजे. होमेसिन म्हणजे ॲक्च्युली होमिक ऍसिड म्हणून ग्रॅन्युअल स्वरूपामध्ये जे मिळतं त्याचा अतिशय खूप कमी वापर असतो, म्हणजे एकरी 5 किलोचा त्याचा डोसेस आहे, 4 ते 5 किलो बिकाप्रमाणे त्याचा वापर केला जातो.
हा, म्हणजे प्रमाण त्याचं.
अतिशय सुंदर रिझल्ट मिळतात.
ऍक्च्युअली ते काय काम करतं?
ते व्हाईट रूट डेव्हलप करण्याचं काम करतो मुलं, आणि आपल्याला माहिती आहे की ते व्हाईट रूट झाडांना अन्न पोचवण्याची कामं करतात, हा, आणि झाडाला पोचवण्याची कामं करतात.
म्हणजे त्याची मुळं, थोडक्यात झाडाची जी मुळं आहेत. हा, बरोबर. तिथून ते घेतात आणि पुढे वरती पोहोचवतात. बरोबर. प्रश्नच नाही.
म्हणजे एक उदाहरण देतो तुम्हाला, एकरी 5 किलो जर आपण होमिक ऍसिड वापरला तर उत्पादनामध्ये तिप्पट तिप्पट उत्पादन घेताना आम्ही पाहिलेलं आहे. म्हणजे आम्ही जर आवा लावलेला असेल, म्हणजे उदाहरणार्थ जर आपण भाताचं जे काड्या 2 लावलेले असतात किंवा एक काडी लावलेला असतो, त्याला 25 ते 35 फुटवे येताना पाहिलेले आहेत आम्ही. एवढे सुंदर रिझल्ट त्याचे सापडलेले आहेत आपल्याला.
बरोबर.
त्याचप्रमाणे इतर झाडांमध्ये सुद्धा आम्हाला अतिशय सुंदर उत्पादन मिळालेलं आहे. हे सगळी खतं जर आपण व्यवस्थित झाडांना पुरवली, आंब्यामध्ये तर एवढा सुंदर इफेक्ट मिळालेले आहेत आम्हाला की लोकांचं 150 ग्राम आणि 175 आणि 200 ग्रामचा आंबा ज्या ठिकाणी बागेत येत होता त्या ठिकाणी आम्ही ह्याही प्रकारे जी खतं दिली त्या ठिकाणी 250, 300, 350, 400 ग्राम पर्यंतचा आंबा पोहोचलेला आहे.
छान.
एवढे सुंदर रिझल्ट मिळालेले आहेत. आता ही खतं केमिकल मधून टाकावी, ऑर्गॅनिक मधून टाकावी का कशा स्वरूपात टाकावी याचा व्यवस्थित जर आपण अभ्यास केला, झाडांचं वय काढलं, त्याचे डोसेस ठरवले आपण, तर अतिशय सुंदर आपल्याला इफेक्ट मिळतात.
हा. हा, म्हणजे वयानुसार. बरोबर. म्हणजे वयानुसार त्याला आहे.
आणि हे आम्ही हा, वयाच्या हिशोबाने आहेत त्यांचे.
बरोबर आहे. प्रश्नच नाही.
म्हणजे अति किती वर्षाची झाडं आहेत, त्यांना किती डोस पाहिजे, काय पाहिजे, हे चर्चेतूनच आपण मार्ग करू शकतो.
आता हे जे 16 अन्न घटक आपण जे आता चर्चा करतोय त्याच्यातले आपण NPK हे 3 घटक तर बघितले, त्यानंतर मायक्रोन्युट्रिएंट्स जे आहेत ते त्याच्या व्यतिरिक्त अजून कुठले घटक आहेत त्याच्यामध्ये?
तीन घटक खूप महत्वाचे आहेत ते. त्याच्या व्यतिरिक्त आणि आपण NPK घेतला, सेकंडरी घेतला, ज्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर घेतलं, त्यानंतर मायक्रोन्युट्रन्स घेतला आणि ह्युमिक ऍसिड, हे पुरेसे आहेत.
बरोबर आहे. सेकंड सल्फर
त्याच्या व्यतिरिक्त बाजारामध्ये आणखी काही उपलब्ध आहेत, पण हे बेसिक डोस आपण घालायलाच पाहिजे.
बरोबर, प्रश्नच. आणि शिवाय निसर्गाने जी देणगी दिलेली आहे त्याच्यामध्ये ते पण महत्वाचा विषय आहे.
त्याच्याशिवाय निसर्गाने सुद्धा दिलेलं आहे आपल्याला. म्हणजे तुम्हाला निसर्ग, आता तुम्ही म्हणत आम्ही खतं घालत नाही, आमचा आंबा भरपूर येतो, आमचे उत्पन्न भरपूर आहे. हो, निसर्ग देतोय ना, द्यायलाच बसलेला आहे निसर्ग तुम्हाला. पण तुम्हाला जर व्यवस्थित मार्केटिंग स्वरूपात जर शेती करायची असेल तुम्हाला, ते हे सगळं वापरणं, उत्पन्न वाढवायचं आहे, शाश्वत उत्पन्न जर घ्यायचं असेल तुम्हाला, तर ही मशागत करणं आपल्याला गरजेची आहे.
त्याच्यामध्ये म्हणजे उत्पन्न जर वाढवायचं असेल आणि योग्य उत्पन्न जर पाहिजे असेल तर ह्या गोष्टी करणं फार, तर ह्या गोष्टी करणं फार, शिवाय हवा, त्याच्यानंतर
हा, हवा, पाणी, रोशनी हे निसर्ग तुम्हाला देतोयच आहे.
हे निसर्गाने हे सगळे दिले
त्याच्यातून सूर्यप्रकाशातून सुद्धा तुम्हाला अन्नद्रव्य, हवेतून सुद्धा, पाण्यातून सुद्धा, मातीतून सुद्धा तुम्हाला हे सगळं निसर्ग द्यायलाच बसलेलं आहे हो तुम्हाला.
प्रश्न. म्हणजे हे आपल्याला देवाने दिलेले एक गिफ्ट आहे, ते तर आपल्याला देणगी आहे, ही तर आपल्याला मिळतेच.
दिलेली देण, गिफ्ट आहे, गिफ्ट.
पण ह्या जर गोष्टींचे ऍडिशन आपण किंवा सप्लिमेंट जर दिली झाडांना योग्य, म्हणजे खतांचा योग्य पुरवठा जर योग्य वेळी केला, योग्य वेळी करणं पण गरजेचं आहे.
योग्य योग्य वेळी, योग्य वेळी.
हा पण महत्वाचा पार्ट आहे. योग्य वेळी जर योग्य पुरवठा खतांना योग्य वेळेला जर केला तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकतो. अर्थात त्या जीवाला, त्या सजीवाला सुद्धा त्याचा फायदाच होणार आहे आणि शिवाय आपण त्याच्याकडून जे एक्सपेक्ट करतोय, आपल्याला जे पाहिजे उत्पन्न, हा आर्थिकदृष्ट्या, तर ते सुद्धा आपल्याला योग्य पद्धतीचं मिळणार आहे.
फायदा होणार आर्थिक दृष्ट्या. Perfect perfect sir, perfect.
अतिशय महत्वाचा विषय आहे. बऱ्याचदा याच्यामध्ये सुद्धा समज गैरसमज असतात की खतं घालायची की नाही घालायची, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा. आणि मग ती का घालायची, बरोबर की नाही?
बरोबर, परफेक्ट
इथे सगळेजण येऊन थांबतात की मग का घालायची, काय निसर्गाने सगळं दिलेलं आहे, आमच्या वाढ वडले.
दिलेलं आहे.
म्हणजे एखाद्याला विचारलं की आंबा की तुमच्याकडे किती आंबे आहेत, माझ्याकडे 20 आंबे आहेत, किती वर्षाचे आहेत, तर झाले असेल 50-60 वर्ष जास्त झाले असेल, आम्ही आमच्या लहानपणापासून ते आंबे बघतोय.
पाहतोय तेवढेच आहे.
हा महत्वाचा मुद्दा की मग त्याला खतं औषधं का द्यायची, कारण फार पूर्वी असं होतं की खतं औषधं दिलीच जायची नाही असं म्हणतात, असं म्हटलं जातं.
बरोबर,
पण आता जसं वातावरणात बदल होतोय, प्रत्येक गोष्टींमध्ये जसा बदल होत चाललेला आहे, तसा रोगराईंचा असर सुद्धा वाढत चाललेला आहे. म्हणजे जेवढं मेडिकल सायन्स जेवढं डेव्हलप होतंय, बरोबर की नाही, तेवढे रोग सुद्धा डेव्हलप होत आहेत.
डेव्हलप होते, डेव्हलप होतं. खरं खरं आहे, खरं बोलले तुम्ही.
आपण आता बघतो की आपण आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला काय काय लागतं, बरोबर की नाही. एखाद्या डॉक्टरांकडे किंवा कुठे आपण गेलो तर आपल्याला म्हणजे ब्लड टेस्ट किंवा काय डायग्नोसिस केल्यानंतर काय म्हणजे किती काय काय घ्यावं लागतं हे आपल्याला माहिती आहे. ह्या सगळ्या सप्लिमेंट आहेत, म्हणजे आपण त्याच्यातून बरं होण्यासाठी आपण सगळ्या गोष्टी करतो. तसंच त्या झाडाची रिक्वायरमेंट आपण ओळखायला पाहिजे. कारण काय, त्यांना बोलता येत नाहीये.
खरंय.
आपण अन्न मागू शकतो, बरोबर की नाही? एखाद्याकडे जर आपल्याला भूक लागलेली असेल तर आपण मागतो की अरे मला काहीतरी खायला द्या, मला जेवायला द्या. पण झाडं ते मागणी करत नाहीत. तर त्यांची मागणी किंवा त्यांचं हा आपण समजून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की त्यांना हे लागणार आहे, कारण परत आपण त्यांच्याकडनं उत्पन्नाची पण अपेक्षा करणार आहोत.
करत नाही, करत नाही. समजून घ्यायला लागतो आपल्याला. कसं आहे सर, आपण दिवसात कमीत कमी 3 वेळे अन्न ग्रहण करतो, पण झाडांना कमीत कमी वर्षात एकदा तरी देऊया आपण.
नक्की, 100%. नक्की, 100% सर, बरोबर आहे.
एकदा तरी देऊया आणि भरपूर उत्पन्न त्याच्यातून ते द्यायलाच बसलेले आहेत सर.
प्रश्न बरोबर.
ते आपल्याला देणारच. आपण थोडीशी मशागत केली तर ते भरभरून आपल्याला देतात.
बरोबर.
आणि आपण पाहिलेलं आहे हे सगळ्या गोष्टी.
नक्कीच नक्कीच.
आणि
तर मी सगळ्यांना असं आवाहन करीन की सगळ्यांनी याचा वापर सगळेजण करू शकता. अतिरिक्त वापर करू नका, योग्य सल्ला घ्या, योग्य मार्गदर्शन घ्या.
नका.
कारण काय काय वेळेला काय होतं की जिथे जेवढं टाकायचं आहे त्याच्या जर पाचपट टाकलं तर नक्कीच त्या झाडाला इजा होणार आहे आणि झाडाला इजा झाली म्हणजे पर्यावरणाला इजा होणार आहे.
सर, मला एक मुद्दा मी उपस्थित करतोय, म्हणजे ऍक्च्युली लोकांना स्वस्त जे खत मिळतो तेच फक्त वापरायचं आणि एकच घटक वापरायचं.
सांगा ना, मांडा ना.
स्वस्त मिळणारं बाजारात हे जे आहे खत ते युरिया.
बरोबर.
युरियासारखं खत लोकांना स्वस्त वाटतो आणि टाकल्या टाकल्या हिरवगार होतो आणि गरगर वाढतो. पण तुम्हाला माहिती आहे, जर व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जर वाढली झाडाची ते ते उत्पन्न देत नाही, फक्त ग्रोथच वाढू शकतो आणि उत्पादनावर परिणाम होतो.
बरोबर.
ही बात लक्षात घेतली पाहिजे.
बरोबर.
आपण 16 अन्न घटक, मी 16 अन्न घटकांवरच बोलतोय. 16 अन्न घटक कसे पुरवता येतील आपल्याला झाडांना आणि त्या झाडाच्या रिक्वायरमेंट प्रमाणे पुरवली पाहिजे, तरच तुम्हाला उत्पादनामध्ये वाढ दिसतो. अतिशय सुंदर.
नक्कीच सर, सुंदर माहिती आज आपण ह्या चर्चेमधून म्हणजे ह्याची चर्चा केलेली आहे. अतिशय उपयुक्त अशी माहिती आहे. याच्याबद्दल कोणाला काही अजून प्रत्यक्षात येऊन जरी Sahil Krushi Seva केंद्रामध्ये चर्चा करायची असेल, काही मार्गदर्शन हवं असेल तर इथे अर्थातच चरफरे सर उपलब्ध आहेत आणि आपण इथे येऊ शकता आणि इथे जे मार्गदर्शन आपल्याला पाहिजे किंवा इथे ही सगळी जी आता आपण चर्चा केली ही सगळी खतं आपल्या इथे उपलब्ध आहेत Sahil Krushi Seva केंद्रामध्ये.
yes,
पण सगळ्यात इथली एक मॅनेजमेंट मला आवडलेली मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला सरांकडे किंवा ह्या शॉपमध्ये आपल्या दुकानामध्ये ज्या वेळेला एखादा शेतकरी किंवा बागायतदार खत न्यायला येतो तेव्हा सर चरफरे सर त्याला असं विचारतात की तुमची झाडं किती आहेत? मग तो सांगतो की अमुक अमुक एवढी माझी झाडं आहेत. त्याच्यानंतर त्याला दुसरा प्रश्न त्यांचा असा असतो की त्यांचं वय किती? मला असा प्रश्न पडायचा की हे असं काय विचारलं जातं की झाडं किती आहेत, ओके it's okay, पण त्याचं वय किती आहे?
case paper काढले जातो.
तर त्याच्यानंतर माझ्या पण लक्षात आलं की वयानुसार मग त्याचा डोस ठरवला जातो. म्हणजे समजा ते 5 वर्षाचं असेल तर त्याला किती खत द्यायचं आणि ते 25 वर्षाचं असेल तर त्याला किती खत द्यायचं, ही सगळी मात्रा ठरवली जाते. योग्य मात्रा ठरवल्यानंतर त्याचा डोस काढल्यानंतर त्याचं मग वेट काढलं जातं आणि मग त्या रिक्वायरमेंटनुसार त्याला खत आपण म्हणजे चरफरे सर सांगतात की एवढं एवढं ह्यांना खत लागेल, ही ही खतं तुम्ही इथून घेऊन जा. अतिशय मला छान आवडलेला विषय आहे की मला असं वाटत नाही की कुठल्या तरी दुकानात गेल्यानंतर मला जे पाहिजे तेच दिलं जातं.
खरंय.
म्हणजे मी बोललो मला 10 किलो खत पाहिजे, ए त्याला 10 किलो खत बांधा, जाऊ दे, असं आहे.
जाऊ.
पण इथे तसं नाही बाबा, कशाला तुला 10 किलो खत पाहिजे, तर मग तुमची झाडं किती आहेत, त्यांचं वय किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथे विचारल्या जातात आणि त्याच्यानुसार त्याला डोस दिला जातो.
बरोबर.
मी सगळ्यांना पुन्हा एकदा सांगेन की तुम्ही Sahil Krushi Seva केंद्राला एकदा प्रत्यक्षात भेट द्या, चर्चा करा. आणि विशेष म्हणजे मी सगळ्यांना धन्यवाद देतो की आमच्या चॅनलला म्हणजे बऱ्याचशा व्हिडिओना चांगले लाईक्स वगैरे आलेले आहेत आणि व्हिडिओ बघितले जातात. मी सगळ्यांना मी धन्यवाद देतो याच्याबद्दल.
सर, एक मिनिट हा. एक मिनिट, एक मिनिट.
बोला ना सर.
कसा असतो, आपण 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ करतो. बरेच लोकांची तक्रार आहे की तुम्ही आणखी डिटेलिंगमध्ये तुम्ही व्हिडिओ करा. 100% आम्ही डिटेलिंगमध्ये पार्ट पार्टमध्ये आम्ही व्हिडिओ करणार आहोत.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि आता ह्याचा पुढचा व्हिडिओ खत कसे घालतात त्याचा सुद्धा आपण व्हिडिओ दाखवणार आहोत.
अगदी 100%. याच्या पुढचा जो व्हिडिओ असेल अगदी महत्वाचा विषय आहे की कुठे खत घालायचं नक्की झाडाला आणि कशा प्रकारे घालायचं याच्यावर आपण डिटेलमध्ये पुढे चर्चा करणार आहोत.
झालं. बरोबर.
कारण का हा इथे सुद्धा कन्फ्युजन आहे की नक्की कुठे.
ह्याचा पुढचा व्हिडिओ फील्डवरच असणार आहे आपला.
हा नक्कीच फील्डवर असणार आहे, ही गोष्ट नक्कीच खरी आहे.
फील्डवरच
तर मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की आमच्या Sahil Krushi Seva या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण याच्या पुढे सुद्धा जे व्हिडिओ महत्त्वाचे आणि माहितीपूर्वक येणार आहेत त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील.
येत राहत.
धन्यवाद. जय जवान, जय किसान.
जय जवान जय किसान.